Hello, good morning and welcome back to the channel, welcome back to the new video. So सगळीकडे सध्या वॅकेशन्स आहेत आणि वॅकेशन्स असल्यामुळे बरेचसे पाहुणे आपल्या घरी पण येत आहेत आणि आपण पण कोणाच्या घरी पाहुणे म्हणून जातोय. तसंच बऱ्याच दिवसापासून मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आमच्या घरी पण काही पाहुणे आले आहेत. पण एक वेळ अशी असते की त्या पाहुण्यांना जावं लागतं. मग तसंच आमची आरुताई आज इथून तिच्या त्यांच्या घरी जाते आहे तिच्या पप्पांकडे. का आराध्या?
Yes.
Yes. मग कसं वाटतंय तुला मामाच्या घरी येऊन?
छान.
छान वाटतंय. मग अजून थांबायचंय का जायचंय तुला?
जायचंय.
जायचंय का ब का ब कसला क्लास आहे तुझा सुट्ट्यांमध्ये?
माझा क्लास आहे. Dance class.
Dance class आहे. अरे बापरे. अजून पप्पांची आठवण येते. आय. तर असं आपल्याला आता जायचंय अं, त्यांना सी ऑफ करायला, बसमध्ये बसवायचंय. बसून आलो की मग तुम्हाला भेटतो. सो आराध्याला सोडून आल्यानंतर आता परत घरी आलोय. तुम्ही म्हणणार ड्रेस वगैरे चेंज करून घेतला. हो, ड्रेस चेंज करून घेतला कारण की because आपल्या घरी आज अ, काही बाहेरून मुंबईहून काही माणसं आलेले आहेत आणि त्यांना आपल्या महाराष्ट्रातील खास करून खानदेशामधील संस्कृतीबद्दल जाणून घ्यायचं आहे. सो त्यासाठी ते आपल्या घरी आलेले आहेत आणि ते आपल्याला आपला एक इंटरव्ह्यू करणार आहे ॲक्च्युली आणि काही क्वेश्चन्स आहेत त्यांना रिगार्डिंग आपली संस्कृती, त्या संस्कृतीबद्दल ते आपल्याला प्रश्न विचारणार आहेत. सो त्यांचा सेटअप तुम्हाला दाखवतो. त्यांनी हे कॅमेरा वगैरे, इकडे माईक आहे आणि तिकडे दोन लोक बसतील आणि they will ask me some questions. तो अशा पद्धतीने हा इंटरव्ह्यू चालणार आहे. थोडे शॉर्ट्स मी पण याच्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करेल, बघूयात कसं जमतं ते. पण अ, तुम्हालाही सांगेल कसा झाला माझा इंटरव्ह्यू, काय झाला. So please stay tune. तर इंटरव्ह्यू झाला आहे आपला. इंटरव्ह्यूमध्ये पर्टिक्युलरली ते आपल्या संस्कृतीबद्दल जाणून घेत होते. मी व्हिडिओ करणार होतो पण ॲक्च्युली ते सगळे लोक बसले होते आणि मी पण इथं होतो. ते प्रश्न विचारत होते, मी उत्तर देत होतो. तो या सगळ्या याच्यामध्ये व्हिडिओ काय शूट करता आला नाही, बट इंटरव्ह्यू छान झाला आहे आणि त्यांनी आपल्याला एक गिफ्ट दिलेला आहे, ते तुम्हाला मी अनबॉक्स करून दाखवतो. तर हे आहे गिफ्ट, ग्लास आहेत.
दोन वाजून गेलेत आणि लागली आहे भूक. आता सगळे कामं बाजूला ठेवतो, जेवण करतो आणि डायरेक्ट झोपतो. सो तुम्हाला भेटूयात आता डायरेक्ट सायंकाळी. Bye bye. Hello everyone and good evening. So आता संध्याकाळचे सात वाजलेत. अचानक ड्रास्टिक प्लॅन चेंज झालेला आहे आणि मी मामांसोबत जातोय आता जळगावला. सो जळगावला एक फॅमिली फंक्शन आहे, सो फॅमिली फंक्शन अटेंड करायचं आहे. सो आता आम्ही निघतोय, अप्रॉक्सिमेटली सात वाजलेत. सो असा प्लॅन आहे की दोन तासामध्ये आम्हाला पोचायचं आहे जळगाव. जर ट्रॅफिक कमी राहिलं तर आम्ही लवकरात लवकर पोचू. सो बघूयात कसा प्लॅन एक्झिक्यूट होतो. सो भेटू तुम्हाला रस्त्यामध्ये. सो हा आहे अमळनेरमधील पाच पावली रस्ता. सो आता आम्ही अ, अमळनेरपर्यंत पोहोचलोय. तुम्ही जर इकडे मागे बघितलं तर इकडे दूरवरपर्यंत अ, सखाराम महाराजांची अमळनेरची यात्रा इथे भरलेली आहे. ॲक्च्युली ते लांब, खूप लांब आहे, पण मी इथून काहीतरी व्हिज्युअल्स तुम्हाला शूट करण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला दाखवतो. हो, आपण आता ज्या न- पुलावरती उभे आहोत तो पूल आहे बोरी नदीवरती. अ, बोरी नदी ही अमळनेरमधील अशी नदी आहे की असं म्हटलं जातं की अ, पुण्यामधून आळंदीमधून सखाराम महाराज या ठिकाणी आले आणि या ठिकाणी त्यांचं मंदिर पण ॲक्च्युली, आणि या मंदिरामध्ये त्यांनी इकडे अ, स्थायिक झाले आणि इथून अ, वारकरी संप्रदायाचं काम त्यांनी सांभाळलं. सो त्यांच्या अ, नावाने इथे अमळनेरमध्ये त्यांच्या नावाने यात्रा ही सेलिब्रेट केली जात असते, म्हणून या यात्रेला सखाराम महाराजांची यात्रा म्हणून संबोधलं जात असतं. सो आता भरपूर उशीर झाला आहे, आपल्याला जळगावला पण पोचायचं आहे. सो आपण आता इथून लघु लवकर निघूयात आणि भेटूया तुम्हाला जळगावमध्ये. नाही, आपण पोचलोय आता. सो आता वाजलेत रात्रीचे साडेबारा. अं, जळगावला आल्यानंतर आम्ही अं, थोडं जेवलो, फंक्शन सेलिब्रेट केलं, गप्पे मारत बसलो होतो. पण आम्ही आता आता डिसाईड केलं की काहीतरी थंड प्यायचं आहे आम्हाला. सो आम्ही कुठल्या अं, तुषार कुठे आलो आपण?
गणेश कॉलनी,
गट कुठलं चौक?
खाजा
खाजा मेर चौक, अं, गणेश कॉलनीमध्ये आम्ही आलो होता. सो तुम्हाला नवीन माझे फॅमिली मेंबर्स इंट्रोड्यूस करून दाखवतो.
हाँ.
सो हा आहे तुषार, हा माझा आहे मावशीचा मुलगा. हे आहेत माझे मामा सोनू मामा. अं, यांना आपण आता सोबतच आम्ही ॲक्च्युली धुळ्याहून इकडे आलो आहेत. सो दादा इकडे ये ना. हा माझा मोठा भाऊ जॉकी दादा, तो आहे श्याम, Tushar. So now we are enjoying थंडा थंडा कुलकुल.
अरे हाँ भाई हाँ.
आता पहाटेचे पहाटेचे म्हणजे रात्रीचा एक वाजलेला आहे आणि आम्ही आलो इथं जळगाव जंक्शनवरती. जस्ट कॅज्युअली फिराय म्हणून आलो होतो. तुम्हाला बघा इथली गर्दी दाखवतो. रात्रीचा एक वाजला आहे बट स्टील लोक किती गर्दी करून इकडे उभे आहेत. आता भरपूर उशीर झालेला आहे. सो आता प्लॅन असा आहे घरी जायचं, डायरेक्ट झोपायचं आहे. सो तुम्हाला आता डायरेक्ट भेटणार आहे उद्या. उद्याचा प्लॅन काय अजून ठरला काहीच नाही आहे. सो तुम्हाला डायरेक्ट भेटणार आहे उद्या. तोपर्यंत good night. Hello, good morning, this is next day. So आता आम्ही तयारी वगैरे केली आणि आता आपल्याला जायचं आहे आपल्या आपल्या घरी धुळ्याला. सो आज आपल्यासोबत नवीन पाहुणा आहे, अं, दाखवतो बघा तुम्हाला. स्वीटू, ए स्वीटू, स्वीटू पाणी बे, पाणी बी पाणी. अं, आपण पोचलो आता फायनली आपल्या आपल्या घरी. ॲक्च्युली मी व्हिडिओ शूट करतोय सायंकाळी पाच वाजता, पण आपण दुपारी एक वाजताच पोचलो होतो. सकाळी आपण सात वाजता निघलो होतो जळगावहून. अं, मग तुम्ही म्हणाले एवढा उशीर का बं? आणि ॲक्च्युली जर तुम्ही बघितलं तर धुळ्याहून जळगावला आपल्याला जायला फक्त फक्त आणि फक्त लागला होता दोन तास. पण जळगावहून इकडे यायला आपल्याला एवढा मोठा वेळ का लागला? आम्ही सात वाजता जरी तिकडनं निघलो तरी रस्त्यामध्ये खूप ट्रॅफिक होतं. त्यातल्या त्यात आम्ही रस्त्यामध्ये खूप स्टॉप घेत घेत आलो because ऊन एवढं जबरदस्त होतं की अं, मी तुम्हाला एक्सप्रेस करू शकत नाही. एकदम चटके बसत होते. तर आम्ही रुमाल वगैरे बांधून फुल प्रोटेक्शनमध्ये निघालो होतो. पण अजून मध्ये आम्ही दोन तीन ठिकाणी थांबलो. माझी बहीण पण असते तिथे थांबलो. त्यानंतर आमच्या मावशी असतात त्यांच्या घरी पण आम्ही अमळनेरला थांबलो आणि त्याच्यानंतर आम्ही आमची जर्नी कंटिन्यू केली. सो आम्ही अप्रॉक्सिमेटली एक वाजेपर्यंत इकडे पोचलो होतो. तसं थांबत थांबत आलो कारण की उन्हाने आम्हाला खूप खूप मोठे चटके दिले होते. सो मी जळगावमध्ये जास्त व्हिडिओ तुम्हाला शूट करू शकलो नाही because घाईघाईमध्ये गेलो, घाईघाईमध्ये आलो because काही कामं पण होते आपल्याला, ते काम इथे पण करायचे होते. सो मी घाईत गेलो, घाईत आलो. पण एक ब्लॉग आपण नक्की बनवू की आपण जळगावला जळगावमधलं जे फेमस काही गोष्टी असतील ते तुम्हाला मी तसं दाखवेल, अ, लवकरच दाखवेल. अ, अजून त्याच्यामध्ये एक क्विक अपडेट की जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करत नसाल तर प्लीज मला इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. त्याचबरोबर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला ते बरोबर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तर थांबतोय. सो भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.